Welcome to all my dear friends. Online शिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आयोजित संपूर्ण ankganit live तासिकेत सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. Online शिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनची वैशिष्ट्ये आपल्या समोर आहेत. आतापर्यंत लाईव्ह तासिकेच्या माध्यमातून सत्तेचाळीस विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. Online शिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ऑनलाईन नवोदय वार्षिक बॅच दोन हजार पंचवीस या बॅचची वैशिष्ट्ये आपल्या समोर आहेत. दररोज लाईव्ह तासिका, live quiz, online daily test. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी तात्काळ आपली नाव नोंदणी करायची आहे. Welcome. आज आपण संख्या आणि संख्या पद्धती या घटकांतर्गत सूचनेनुसार संख्या तयार करणे या संबोधावरील प्रश्न प्रकारांचा सराव करणार आहोत. पहिला प्रश्न प्रकार तुमच्यासाठी, दिलेल्या अंकापैकी एक अंक शून्य नसेल तर लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करणे. पहा मित्रांनो, या ठिकाणी सहा दोन सहा कॉमा दोन हे अंक एक एकदा वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या दोन अंकी संख्या कोणत्या? या ठिकाणी मी मिश्र स्वरूपाचे प्रश्न विचारलेले आहेत. परीक्षेमध्ये तुम्हाला एक तर लहान संख्या विचारतील किंवा मोठी संख्या विचारतील किंवा दोन्ही संख्या सुद्धा दोन्ही संख्या तुम्हाला लिहिता आल्या पाहिजे, त्यावर आधारित एखादा प्रश्न विचारला विचारला जाऊ शकतो. आता या ठिकाणी दोन अंक आहेत, त्या दोन अंकापैकी कोणताही अंक शून्य नाही. येस, शून्य नसणारे अंक, शून्याच्या व्यतिरिक्त जे अंक आहेत त्या अंकाचा वापर करून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तुम्हाला तयार करता आली पाहिजे. अतिशय सोपा भाग आहे. ज्यांना संख्या तयार करता त्यांनी संख्या तयार करायची आहे. लहानात लहान संख्या तयार करताना काय करायचं, तर दिलेल्या अंकांची चढत्या क्रमाने मांडणी करायची आहे. सहा दोन हे दोन अंक आहेत. चढत्या क्रमामध्ये सर्वप्रथम लहान अंक, त्याच्यानंतर मोठा अंक. झाली लहानात लहान संख्या तयार, सव्वीस. मोठ्यात मोठी संख्या तयार करत असताना दिलेल्या अंकांची उतरत्या क्रमाने मांडणी करायची आहे. सहा मोठी संख्या, सहा मोठा अंक, दोन लहान अंक, बासष्ट ही दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार होईल दिलेल्या अंकांचा वापर करून. ज्यांना पहिला प्रश्न प्रकार समजला त्यांनी एकदा हात दाखवा. सहा कॉमा दोन हे दोन अंक वापरून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या सर्वांना तयार करता येते. अतिशय सोपा भाग आहे. चला पुढचा प्रश्न तुम्ही सोडवा. नऊ, एक आणि चार हे अंक एक एकदाच वापरून एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या तीन अंकी संख्या कोणत्या? तर या तीन अंकांचा वापर करून सर्वात लहान व सर्वात मोठी तीन अंकी संख्या तयार करायची आहे. चला सृष्टी गोरे सांगा.
Hello sir.
बोला. अंक आहे नऊ, अंक आहेत नऊ, एक आणि चार.
चार.
लहानात लहान संख्या कोणती तयार होईल?
एकशे एकोणपन्नास.
पहा, अंकांची चढत्या क्रमाने मांडणी, चढत्या क्रमाने मांडणी एक चार नऊ एकशे एकोणपन्नास ही संख्या तयार होईल. गुड. सर्वात मोठी, मोठ्यात मोठी संख्या
न- नऊशे एक्केचाळीस.
नऊशे एक्केचाळीस. पहा, प्रत्येक अंक हा एकदाच घ्यायचा आहे, अंकांची पुनरावृत्ती करायची नाही. सूचना सर्वांनी लक्षात घ्यायची आहे. म्हणजेच लहानात लहान संख्या तयार होईल एकशे एकोणपन्नास आणि मोठ्यात मोठी संख्या तयार होईल नऊशे एकावन्न सॉरी नऊशे एक्केचाळीस. तिसरा प्रश्न, सर्वांनी प्रश्न वाचायचा आहे. नऊ, पाच, आठ आणि चार हे अंक एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या चार अंकी संख्या कोणत्या? पाच अंक सॉरी चार अंक दिलेले आहेत, त्या चार अंकांचं निरीक्षण करायचे, त्या चार अंकांचा वापर करून सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या तयार करायची. प्रज्वल गावडे, बोला, उत्तर द्या. लहानात लहान कोणती संख्या तयार होईल? माईक ऑन करून बोला.
Hello sir.
Yes.
चार हजार पाचशे एकोणनव्वद.
चार पाच आठ नऊ, चार हजार पाचशे एकोणनव्वद. Very good. मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार होईल?
नऊ हजार आठशे चोपन्न.
नऊ हजार आठशे चौपन्न. Very good. तर अशा प्रकारे लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करता आली पाहिजे. ज्यांचं उत्तर आलेलं आहे त्यांनी एकदा हात दाखवा. उत्तर योग्य आहे का? Yes, good. पुढे पाहूया. सात, एक, नऊ, तीन आणि सहा हे अंक एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या पाच अंकी संख्या कोणत्या? काव्या, नांदगाव.
सर, लहानात लहान संख्या होईल
सात, एक, नऊ, तीन, सहा. बोला.
तेरा हजार सहाशे अ, एक एकोणऐंशी.
तेरा हजार सहाशे एकोणऐंशी. हे जे अंक आहेत ते चढत्या क्रमाने मांडायचे. एक, तीन, सहा, सात, नऊ. मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार होईल?
बोला.
सत्त्याण्णव हजार सहाशे एकतीस.
नऊ सात सहा तीन एक.
सत्त्याण्णव हजार सा सातशे एक सहाशे एकतीस.
उतरत्या क्रमाने अंकांची मांडणी करायची आहे. सत्त्याण्णव हजार सहाशे एकतीस ही मोठ्यात मोठी संख्या तयार होईल, पाच अंकी.
Thank you sir.
Welcome. पाचवा प्रश्न तुमच्यासाठी. चला सर्वांनी प्रश्न वाचा. दोन एक पाच तीन नऊ आणि आठ हे अंक एक एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या सहा अंकी संख्या कोणत्या? अर्णवी काळे.
Hello sir.
बोला.
सर्वात लहान संख्या एक दोन तीन चार पाच सहा एक लाख
सहा अंकी संख्या. सर्वप्रथम अंकांची मांडणी करा, त्यानंतर वाचन करा. एक दोन तीन पाच आठ नऊ.
तीन पाच आठ नऊ.
आता वाचा.
एक लाख तेवीस हजार पाचशे एकोणनव्वद.
एक लाख तेवीस हजार पाचशे एकोणनव्वद. Good, very good. आता मोठ्यात मोठी संख्या सांगा.
Thank you sir. नऊ आठ पाच तीन दोन एक. नऊ लाख पंच्याऐंशी हजार तीनशे एकवीस.
Good, very good. चला सर्वांना संख्या तयार करता येतील. प्रश्न प्रकार दुसरा पाहूया. दिलेल्या अंकापैकी एक अंक शून्य असेल तर लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करणे. यापूर्वीच्या प्रश्न प्रकारामध्ये शून्य नव्हता, आता शून्य आहे. पहा, शून्य चार आणि नऊ हे अंक एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या तीन अंकी संख्या कोणत्या? अंकांचा वापर करायचा आहे. साई प्रसाद बोला. शून्य चार नऊ तीन अंकी संख्या तयार करायची आहे. बोला. आता तीन अंकी संख्या तयार करत असताना शून्य असल्यानंतर काय खबरदारी घ्याय घ्यावी लागते? साई प्रसाद माईक माईक ऑन करा. सार्थक ढोणे.
Hello sir.
हा, लहानात लहान.
चारशे चारशे नऊ.
पहा काय करायचंय, तीन अंकी संख्या तयार करत असताना शून्य असेल तर सर्वप्रथम चढत्या क्रमाने मांडणी करा. शून्य चार नऊ.
नऊ.
आता या ठिकाणी ही संख्या दोन अंकी तयार होईल, एकोणपन्नास. मग शून्य आणि शून्यच्या नंतर जो अंक आहे त्यांच्या त्यांची अदलाबदल करायची आहे, म्हणजेच चार शून्य नऊ म्हणजे चारशे नऊ ही लहानात लहान संख्या तयार होईल.
नऊशे नऊशे नऊ.
मोठ्यात मोठी संख्या तयार करताना काही करण्याची गरज नाही.
नऊशे चाळीस.
अंकांची उतरत्या क्रमाने मांडणी. नऊ चार शून्य, नऊशे चाळीस. फक्त लहानात लहान संख्या तयार करतानाच बऱ्याच मुलांची चूक होते. येस, पुढे पाहूया. सात, पाच आणि शून्य हे अंक एक एकदाच वापर वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या तीन अंकी संख्या कोणत्या? फास्ट. मयंक गेंड, लवकर लवकर बोला.
हॅलो सर. पाचशे सात.
बघा, शून्य पाच सात, शून्य आणि पाचची अदलाबदल करायची आहे. पाच शून्य सात. हा, मोठ्यात मोठी संख्या.
सातशे पन्नास.
Very good. चला पुढे पाहूया. तिसरा प्रश्न तुमच्यासाठी. गणेश नंद, सांगा, नऊ सहा शून्य आणि तीन हे अंक एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या चार अंकी संख्या बोला.
Sir, hello sir.
हा, नऊ सहा शून्य तीन. बोला.
सर, आपल्याला तीन आणि सहा आणि शून्य नऊ घ्यावा लागेल, त्यामुळे शून्य आणि शून्याची बदल करावी लागेल शेवटच्या संख्यामध्ये.
शेवटच्या सर्वप्रथम चढत्या क्रमाने मांडणी करा.
हा
शून्य तीन सहा नऊ आणि शून्यच्या नंतर जो अंक आहे त्यांचे आणि शून्यची अदलाबदल करायची, शेवटच्या नाही. मग काय होईल?
सर, तीन तीन
तीन शून्य सहा नऊ. किती आलं उत्तर?
तीन हजार तीन हजार एकोणसत्तर.
हा, आता मोठ्यात मोठी संख्या.
नऊ हजार
हम्म
सहाशे तीस.
नऊ हजार सहाशे
तीस.
तीस. मोठ्यात मोठी करताना अंकांची अंकांची उतरत्या क्रमाने मांडणी करा. नऊ सहा तीन शून्य. Good, very good.
Thank you sir.
चला, घाई करू नका. सोपा प्रश्न प्रकार जास्तीत जास्त विद्यार्थी चुकवतात. एखादा सोपा प्रश्न विचारला तर जास्त विद्यार्थ्यांची चूक होते. अवघड प्रश्न ते काळजीपूर्वक सोडवतात. आठ एक चार नऊ आणि शून्य हे अंक एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या पाच अंकी संख्या कोणत्या?
Swaroop Katke, fast.
Hello sir.
Yes.
Hello sir, आधी स- त्याची ना उतरत्या क्रमाने मांडणी करून घ्यायची.
लहानात लहान संख्येला उतरत्या क्रमाने मांडणी असते.
चढत्या
उतरत्या आणि चढत्या क्रमात गोंधळ करू नका. लहानात लहान संख्या सांगताना तयार करताना चढत्या क्रमाने शून्य एक चार आठ नऊ.
त्या क्रमाने. चार आठ सात, नऊ.
त्या कोणत्या अंकांची अदलाबदल करायची?
आता शून्यची आणि एकची.
एक शून्य चार.
मग संख्या तयार होईल न- आ- आठ नऊ दहा हजार अ, चारशे एकोणनव्वद.
हा, मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार होईल?
Nine eight
हम्म
four one zero.
वाचा.
Ninety eight thousand four hundred ten.
Yes, अठ्ठ्याण्णव हजार चारशे दहा. गुड. सहावा प्रश्न, सात एक नऊ तीन आणि शून्य हे अंक एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या सहा अंकी संख्या कोणत्या? तृप्ती, सांगा.
अ, सर अ, झी- शून्य
मी शून्य.
एक
प्रश्न तोच आलाय का?
शून्य
एक एक मिनिट. नाही, वेगळा आहे. हा, शून्य एक
तीन
तीन.
सात नऊ.
हा, कोणत्या दोन अंकांची अदलाबदल करायची?
शून्य आणि एक.
चला, एक शून्य तीन सात नऊ वाचा.
अ, अ, दहा
दहा हजार
दहा हजार तीनशे अ, एकोण ऐंशी.
एक एकोणऐंशी. गुड. मोठ्यात मोठी संख्या?
Nine seven three zero one.
Zero one नाही, nine seven three one zero. या ठिकाणी चूक होते बऱ्याच मुलांची, झिरो वन करतात.
हा.
त्यांना वाटतं की लहानात लहान संख्येतले जे अंक आहेत ते उलट्या क्रमाने लिहायचे. तसं या शून्याच्या बाबतीत चालणार नाही. संख्या वाचा.
Ninety seven thousand three hundred three hundred and ten.
सत्त्याण्णव हजार तीनशे दहा. Very good.
संख्या आणि संख्या पद्धती, सूचनेनुसार संख्या तयार करणे, प्रश्न प्रकार तिसरा. कमी अंक दिले असता अंकांची पुनरावृत्ती करून संख्या तयार करणे. पहा मित्रांनो, हा प्रश्न प्रकार तुमच्यासाठी नवीन आहे. कमी अंक दिले असता जास्त अंकी लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करणे. शून्य, पाच आणि नऊ हे अंक वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या चार अंकी संख्या कोणत्या? अंकांची पुनरावृत्ती होऊ शकते. आता या ठिकाणी अंकांची पुनरावृत्ती करताना किती वेळा अंक पुनरावृत्त करायचा हे तुम्हाला समजलं पाहिजे. शून्य, पाच, नऊ हे तीन अंक दिलेले आहेत, म्हणजे आपण तीन अंकी संख्या तयार करू शकतो. परंतु या ठिकाणी चार अंकी संख्या विचारलेली आहे. मग तीन अंक दिलेले आहेत आणि चार अंकी संख्या तयार करायची म्हणजे एक अंक पुनरावृत्त करावा लागेल. एक अंक पुनरावृत्त करायचा आहे म्हणजे एक अंक पुन्हा लिहायचा आहे. मग कोणता अंक पुनरावृत्त करायचा? चला या ठिकाणी काय करायचंय, सर्वप्रथम लहानात लहान संख्या, तीन अंकी लहानात लहान संख्या तयार करून घ्या. त्याच्यानंतर कोणता अंक पुनरावृत्त करायचा आहे आपण ठरवू. कोण सांगणार कोणती संख्या तयार होईल तीन अंकी? वैष्णवी सोनवणे सांगा. शून्य पाच नऊ या ठिकाणी पाचशे नऊ ही संख्या तयार होईल. एक मिनिट, पाचशे नऊ ही संख्या नंतर तयार करू आपण. अशा प्रकारे चढत्या क्रमाने मांडणी आपण करूया. मग या ठिकाणी सर्वात लहान जो अंक असतो, लहान संख्या तयार करताना हा अंक सर्वात लहान पुनराव अंक पुनरावृत्त करायचा असतो. म्हणजे काय होईल, शून्य शून्य पाच नऊ. मग आता कोणत्या अंकांची अदलाबदल करायची? सुरुवातीचा शून्य आणि शून्यच्या नंतर ज्या जो अंक आहे पुन्हा शून्य असल्यामुळे या दोघांची अदलाबदल करून काही फायदा होणार नाही. तर शून्य संपल्यानंतर जो अंक आहे त्याची अदलाबदल करायची आहे, म्हणजे पाच शून्य शून्य नऊ. तर कोणती कोणती संख्या तयार होईल?
पाच हजार नऊ.
पाच हजार नऊ.
नऊ.
म्हणजे लहान संख्या करताना, लहानात लहान संख्या तयार करताना सर्वात लहान अंक पुनरावृत्त करायचा आहे. किती वेळा करायचा? तर पहा दिलेले अंक किती आहेत आणि किती अंकी संख्या तयार करायची आहे यावरून तुम्हाला ते ठरवावं लागेल. तीन अंक दिलेत, चार अंकी संख्या तयार करायची म्हणजे एक अंक कमी पडतोय, म्हणजे एक वेळा एक अंक पुनरावृत्त करावा लागेल. पाच अंकी संख्या विचारली असती तर दोन अंक दोन वेळा आपण अंक तो अंक पुनरावृत्त केला असता. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करताना काय खबरदारी घेणार? तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा, नऊ पाच शून्य.
मग मोठा अंक समजतो तुम्हाला, तर नऊची पुनरावृत्ती करायची एक वेळा, म्हणजे नऊला नऊ लिहायचं. नऊ नऊ पाच शून्य. वाचा संख्या वाचा.
नऊ हजार नऊशे पन्नास.
नऊ हजार नऊशे पन्नास ही चार अंकी दिलेल्या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या आहे. ज्यांना हा प्रकार समजला त्यांनी एकदा हात दाखवा. बरेच मुलं चुकीच्या पद्धतीने करतात. नऊ कोणत्याही ठिकाणी लिहिता येणार नाही, नऊच्या जवळ लिहावा लागेल डाव्या बाजूला. येस. एक चार पाच आणि नऊ हे अंक वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या सहा अंकी संख्या कोणत्या? कंसामध्ये सूचना आहे, अंक पुनरावृत्त होऊ शकतात. कारण कमी अंक दिले आणि जास्त अंकी संख्या तयार करायची म्हणजे अंक पुनरावृत्त होतात. अंक पुनरावृत्त केल्याशिवाय आपल्याला संख्या तयार करता येणार नाही. आर्या पाटील
हॅलो सर.
बोला.
सर, एक आहे ना, एक सगळ्यात लहान संख्या आहे.
हा, दिलेले अंक किती आहेत? चार. किती अंकी संख्या तयार करायची आहे?
चार आहे. सहा. सहा.
सहा अंकी करायचे. म्हणजे किती वेळा कोण एखादा जो अंक आहे तो किती वेळा पुनरावृत्त करायचा आहे?
तीन. दोन. दोन. दोन.
दोन वेळा पुनरावृत्त. हे समजलं पाहिजे, कारण कोणता अंक किती वेळा पुनरावृत्त करायचा.
अ, एक आहे ना, दोन वेळा पूर्णावृत्त करायचा.
पहा, लहान संख्या तयार करत असताना लहान अंक पुनरावृत्त करा. सर्वप्रथम दिलेल्या अंकापासून तयार होणारी लहान संख्या तयार करा.
एक. एक चार पाच नऊ.
एक चार पाच नऊ.
एक हजार चारशे एकोणसाठ.
एक अंक पुनरावृत्त करायचा आहे दोन वेळा. एक एक.
दोन वेळा.
काय संख्या तयार होईल?
अ, अ, एक लाख अकरा हजार चार चारशे एकोणसाठ.
एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. एक लाख अकरा हजार चारशे एकोण साठ.
चारशे एकोणसाठ.
मोठ्यात मोठी संख्या तयार करत असताना दिलेल्या अंकापासून कोणती संख्या होईल तयार मोठी?
न अ, मोठा मोठा संख्या संख्या नऊ.
नऊ पाच चार एक. कोणता अंक पुनरावृत्त करणार?
नऊ दोनदा पुनरावृत्त करणार.
येस. उत्तर काय येईल?
नऊ लाख नव्याण्णव हजार पाचशे एक्केचाळीस.
Very good.
Thank you sir.
चला, सर्वांना समजते? तिसरा प्रश्न, नऊ चार आणि सहा हे अंक वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या सहा अंकी संख्या कोणत्या? अंक पुनरावृत्त होऊ शकतात. फास्ट. श्रीशैल जगताप बोला.
नऊ चार सहा.
किती अंकी संख्या तयार करायची आहे?
सहा.
तीन दिलेले अंक तीन आहेत, म्हणजे एखादा अंक किती वेळा पुनरावृत्त करावा लागेल?
म्हणजे वेळा लागतील.
किती वेळा?
तीन वेळा.
तीन वेळा करावा लागेल. तीन वेळा पुनरावृत्त तरच सहा अंकी संख्या तयार होईल. सर्वप्रथम लहानात लहान संख्या तयार करा, तीन अंकी.
चार सहा नऊ.
कोणता अंक तीन वेळा पुनरावृत्त करणार?
चार.
चार. एक, दोन, तीन. संख्या लिहा.
चार लाख चव्वेचाळीस हजार चारशे एकोणसत्तर.
चार लाख चव्वेचाळीस हजार चारशे एकोणसत्तर. गुड. मोठ्यात मोठी संख्या, मोठा अंक कोणता, मोठी संख्या कोणती तयार होईल? तीन अंकी.
हम्म. थांब.
तीन अंकी कोणती तयार होईल?
नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे चौ चौसष्ट.
नऊ हा तीन वेळा पुनरावृत्त करायचा आहे.
नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे चौसष्ट.
Very good.
Thank you sir.
चला, सर्वांना समजते? ज्यांना हा प्रकार समजलाय, पहा शिष्यवृत्ती परीक्षेला अशा प्रकारचे प्रश्न येतात, नवोदयाला विचारले जाऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला दोन्ही परीक्षेची तयारी होईल. येस. शून्य, दोन आणि चार हे अंक वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या पाच अंकी संख्या कोणत्या? श्लोक जगताप सांगा.
दोन चार दोन चार.
शून्य, दोन, चार. तीन अंक दिलेले आहेत, पाच अंकी संख्या तयार करायची आहे. एखादा अंक किती वेळा पुनरावृत्त करावा लागेल?
दोन.
दोन वेळा पुनरावृत्त, हे समजलं पाहिजे. आता लहानात लहान अंक संख्या तयार होईल शून्य, दोन, चार. कोणता अंक पुनरावृत्त करायचा आहे?
झिरो.
चला आता शून्य आणि या दोनची अदला बदल, सुरुवातीला दोन येईल, शून्य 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 चार. संख्या तयार झालेली आहे, वाचा.
वीस हजार चार.
मोठ्यात मोठी संख्या तयार करताना तीन अंकी मोठी संख्या तयार होईल चारशे वीस. चार हा अंक पुनरावृत्त करावा लागेल. किती वेळा करायचा आहे?
दोन.
चला, कोणती संख्या तयार होईल?
चव्वेचाळीस हजार चारशे वीस.
Very good.
शून्य, आठ आणि एक हे अंक वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान व सर्वात मोठ्या सहा अंकी संख्या कोणत्या? सायराज फोडसे.
Hello sir.
हा, बोला.
सर, लहानात लहान सहा अंकी संख्या तयार होती.
एखादा अंक किती वेळा पुनरावृत्त करावा लागेल?
तीन.
दिलेले अंक तीन आहेत, म्हणजे एक अंक तीन वेळा पुनरावृत्त करावा लागेल. शून्य शून्य एक आठ.
एक आठ.
शून्य हा तीन वेळा, एक दोन तीन.
तीन.
एक आणि शून्यची अदलाबदल.
आठला बदल. एक शून्य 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 आठ.
वाचा.
एक लक्ष आठ.
एक लक्षात. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना कोणता अंक पुनरावृत्त करायचा आहे?
आठ. आठ सर, आठ.
किती वेळा?
तीन वेळा.
चला.
आ- एक आठ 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 एक शून्य.
वाचा.
आठ लक्ष अठ्ठ्याऐंशी हजार आठशे दहा.
झाली का सहा अंकी संख्या तयार?
हो.
Very good.
Thank you sir.
चला, welcome. Give your valuable feedback about today session. आजचा हा पहिला भाग आहे. पहिल्या भागात आपण दिलेल्या संख्यांचा वापर करून सूचनेनुसार संख्या तयार केलेल्या आहेत. आज शिकवलेल्या घटकावर आधारित डेली क्विज होईल. सर्वांनी Kahoot app open करा. Let's play today's Kahoot quiz. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी ऍप्लिकेशनमध्ये प्रवेश मिळवावा, जेणेकरून त्यांना डेली टेस्ट सोडवता येईल. पुन्हा भेटूया नवीन घटकासह नवीन तासिकेत.